शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता यूट्यूब चॅनल आपल्यासाठी घेऊन येतो आहे मिरची लागवड वेळापत्रक. मित्रांनो, मी परत बोलतोय, मिरची लागवड वेळापत्रक. तर या वेळापत्रकामध्ये आपण लागवडीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण व्हिडिओ एक एक करून आमच्या या यूट्यूब चॅनलला टाकत जाऊ आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येक माहिती देणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो, तुमच्याकडून कुठलीही चांगली माहिती मिस होऊ नये यासाठी मी प्रयत्नशील आहे. मित्रांनो, आज आपण श्री दीपक वाकचौरे, राहणार विंचूर गवळी, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आलेलो आहे. माझा दृष्टिकोन एवढाच आहे की जी आता मिरची लागवड होत आहे, या मिरची लागवडीमध्ये सुरुवातीच्या काळापासून तर शेवटपर्यंत काढणीपर्यंत पूर्ण नियोजन, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तण नियोजन, खत नियोजन म्हणजेच अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड नियोजन, बुरशी नियोजन व रोग व्यवस्थापन, अशा प्रत्येक गोष्टीवरती आपण बारकाईने व्हिडिओ तयार करून आपल्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पूर्ण 1 एकरचा प्लॉट आहे. दीपक भाऊ दरवर्षी मिरची करतात, परंतु अर्लीमध्ये, जे की डिसेंबर मंथच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांची लागवड होते. परंतु यावर्षी जे की परतीचा पाऊस नाशिकमध्ये झाला त्या कारणामुळे त्यांना मशागत करता आली नाही आणि मशागत करता न आल्यामुळे त्यांची जी काही लागवड आहे ती आज उशीर झालेली आहे. जवळपास 4-5 दिवसानंतर ती लागवड करणार आहेत. आज पूर्णपणे मशागत झालेली आहे. या मशागतीमध्ये तुम्ही बघू शकता, जे तुम्हाला बेड दिसत आहे, या दोन बेड मधलं अंतर, या दोन बेडमध्ये जो अंतर आपल्याला दिसतोय तो 4.5 फुटाचा आहे आणि हे 4.5 फुटाचं अंतर असून याच्यावरती जे मिरची लागवड होणार आहे ते 2 फुटावरती होणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बेड पाडलेला आहे, त्याच्यावरती ड्रीप सुद्धा टाकण्यात आलेला आहे आणि आता 2-3 दिवसानंतर याच्यावरती मल्चिंग पेपर ते टाकतील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसल डोस देणं फार गरजेचं आहे आणि बेसल डोस हे मल्चिंग टाकण्याच्या आधी आपल्याला टाकावं लागणार आहे. 2-3 दिवसामध्ये ते जे काही बेसल डोस आहे, म्हणजे ज्याला आपण भर खत म्हणू किंवा जड खत म्हणू, हे खत ते देणार आहेत. या बेसल डोसच्या माध्यमातून ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1846, 10-26-26, एक सुपर फॉस्फेटची गोण सोबतच सल्फर याचा सुद्धा वापर करतात, त्यासोबतच सिलिकॉन याचा सुद्धा वापर करतात. आणि मुख्यत्वे जर आपण बघितलं तर चांगलं कुजलेलं शेणखत आणि कोंबड खत अशा दोन्हीही खताचा ते वापर करतात. हिवाळ्यामध्ये कोंबड खत खूप चांगलं काम करतं मित्रांनो. याचं कारण असं की ते जमिनीमध्ये ऊब तयार करण्याचं काम करतं, कारण ते गरम असतं. थंडीमध्ये ऊब देण्याचं काम हे कोंबड खत करतं, म्हणून कोंबड खत आवश्यक टाकायला पाहिजे. तर या पद्धतीने त्यांचं खताचं नियोजन जे आहे बेसल डोसमध्ये ते टाकणार आहेत. दरवर्षी यशस्वी शेतकरी आहेत, दरवर्षी मिरची लागवड करतात, तर ते कशा पद्धतीने तुम्हाला मी आज सुरुवातीपासूनच इथं आलेलो आहे आणि एक एक करून प्रत्येक अवस्थेमध्ये मी एक एक व्हिडिओ तयार करत जाणार आहे आणि ते व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत राहील, ते तुम्ही अवश्य बघा आणि योग्य तो मार्गदर्शन घ्या. 2-3 वर्षापासून जी व्हरायटी वापरत आहेत या थंडीच्या दिवसामध्ये, ती व्हरायटी म्हणजे शार्क वन, जे की स्टारफील्ड या कंपनीची ही व्हरायटी आहे. आणि त्यांच्या मते असं आहे की 2-3 वर्षापासून त्यांना चांगलं उत्पन्न भेटत आहे. तर अशा पद्धतीने आपण नियोजन करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इथेच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.